अखेर हिंसक बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद, शेतकरी नागरिकांनी निश्वास सोडला. चिंचपाडा वन विभागानं केलेल्या कारवाईचं समाधान. नवापूर तालुक्यातील विसरवाडीपासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बाल अमराई, बालाहट, कन्हाळा गावाच्या रस्त्यावर गेल्या अनेक महिन्यापासून बिबट्या वाघ मुक्तसंचार करत असल्यानं शेतकरी, शेतमजूर व नागरिकांना मध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागानं 3 दिवसापासून एका शेतात पिंजरा लावलेला होता. रात्री शिकारीच्या शोधात अखेर बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्यानं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना यश मिळालं आणि शेतकरी नागरिकांनी मोकळा श्वास घेतलाय. आतापर्यंत या बिबट्याने शेतकऱ्यांची पाळीव जनावरं, कोंबड्या, कुत्रे, वासरू, बकऱ्या फस्त करून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केलं होतं. तसेच रात्रीच्या वेळी त्याची भयानक डरकाळीने सर्वांना घाबरून सोडलं होतं. या बिबट्याला त्वरित पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यावं अशी मागणी जोर धरत होती. विसरवाडी परिसरातील बाल अमराई, बालहाट, कनाळा गावाच्या रस्त्यावर शेतात गेल्या अनेक महिन्यापासून बिबट्या बिनधास्त मुक्त संचार करतोय. बिबट्याच्या या मुक्त संचारमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. शेतशिवारमध्ये रात्री शिकाराच्या शोधात बिबट्या फिरत असल्यानं त्याच्या पायाचे ठसे दिसत आहेत आणि दिवसा ऊसाच्या शेतात लपून बसतात. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे नागरिकांनी तक्रार केली होती. वन विभागानं बाल अमराई रस्त्यावरील एक शेतात पिंजरा लावलाय. मात्र बिबट्या पिंजरा जेरबंद न होता दुसऱ्या मार्गाने शेतात फिरताना या गावाच्या रस्त्यावर असलेल्या राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानं नागरिकांमध्ये भीती पसरलेली होती. वरील गावं रात्रंदिवस रहदारीचे असल्यानं बिबट्या मुक्तसंचारमुळे नागरिकांमध्ये भरभराट निर्माण झाली होती. शेतातील कामे खोळंबलेली होती. चिंचपाडा वनक्षेत्र विभागाचे अधिकारी बेडसे, सूर्यवंशी गावित, चालक चमारा गावित यांचं पथक बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यासाठी परिसरात रात्रंदिवस गस्त घालतंय. अखेर बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद केलं. गावकऱ्यांनी वन विभागाचं कौतुक केलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.